श्री बाळूमामा प्रसन्न बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सगळ्यांचं स्वागत आहे. भक्तांनो, दत्त जयंती दिवशी गाईला कोणती वस्तू खायला घालायची लक्षात ठेवा, तरच आपले सर्व दारिद्र्य नष्ट होईल. याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर नमस्कार भक्तांनो. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांची जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतात, लक्षात ठेवा. प्रत्येकाने अनेक अवतार आहेत, प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्या तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेय यांनी अवतार घेतला. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही मार्गशीर्ष पौर्णिमा आरंभ चार डिसेंबर सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी होत आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमा समाप्ती पाच डिसेंबर सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबरला असेल, त्यामुळे दत्त जयंती ही गुरुवार चार डिसेंबर रोजी साजरी होणार आहे, साजरी करण्यात येईल, लक्षात ठेवा. या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखले जाते. दत्त जयंतीनिमित्त या दिवशी भक्तांनो दत्तांची सेवा उपासना केली जाते. दत्त जयंती या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा आणि नाम जप केल्यास दत्त तत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. यामुळे या दिवशी सेवा उपाय व्रत केले जाते. भक्तांनो, सेवा व्रत केले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय बघणार आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी भक्तांनो तुम्ही केवळ वेळ उपाशी राहिले तरी चालेल, पण आपल्या घरातल्या गायीला खाऊ घाला ही वस्तू. सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग सुटेल, मार्ग मिळेल. धनवान होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमच्या पूर्ण होतील. भक्तांनो, आयुष्यातील सर्व संकटे अडचणी निघून जातील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गायीला खाऊ घालायची आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला तुम्ही नवीन असशील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त असे नक्की लिहा भक्तांनो. तर बघा, या दत्त जयंतीच्या दिवशी जेवढे महत्त्व दत्तगुरूंच्या सेवेला दिले आहे तितकेच महत्त्व गायीची पूजा करायला सुद्धा दिली जाते, लक्षात ठेवा. कारण दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि चार शवान म्हणजेच चार वेद, औदुंबरचा वृक्ष आहेत, लक्षात ठेवा. दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात असतात, लक्षात ठेवा. गायीला संपत्तीचे घर म्हटले जाते व पौराणिक मान्यतानुसार गाय हे विष्णूचे रूप आहे आणि दत्तगुरू हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान श्रीहरिकृष्णाचाच एक अवतार आहे भक्तांनो. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. तसेच वर माता लक्ष्मीचा जन्म सुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचा स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच, पण त्याला स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होतच असते. त्यांनी गायी ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानले जाते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्णा अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं, लक्षात ठेवा. हिंदू धर्मानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. तेहतीस म्हणजे बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. हिंदू धर्मात गायीचं मोठं महत्त्व आहे तर ते सांगितलं जातं, लक्षात ठेवा. सर्व देवी देवतांच्या पेक्षाही गायीचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आणि या दिवशी जर तुम्ही दत्तगुरूंची कोणतीही सेवा नाही केली पण गायीलाही वस्तू खायला घातली तर साक्षात दत्तगुरू हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तुमच्या काही इच्छा असतील ते पूर्ण करतील भक्तांनो. जर तुमच्या मनात काही इच्छा असेल, प्रयत्न करून बघा, तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, काही अशा अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य होत नसेल कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, खूप महत्त्व एखादं काम आहे, अगदी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न केला, काम हे पूर्ण होण्यासाठी आले, परंतु काहीतरी अडचण आली आणि पुन्हा ते काम तुमचं थांबलं असेल, त्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल किंवा सतत तुम्हाला पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, पैसा तुमच्याकडे स्थिर राहत नसेल भक्तांनो, पैसे येण्याचे खूप मार्ग खूप कमी आहेत, परंतु घरातून पैसे बाहेर जाण्याचे मार्ग हे जास्त असेल, आजारपण असेल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही संपत नसेल, तर भक्तांनो तुम्ही उद्या दत्त जयंतीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू आवश्यक खाऊ घाला. आता ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे तर पहा, गुरुवारी सकाळपासून ते अगदी तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत जरी ही वस्तू गाईला खाऊ घातली तरी देखील चालेल. कारण पोरगी मातीतील ही गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर असणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल भक्तांनो, तेव्हा तुम्ही ही एक वस्तू आपल्या घरातील गाईला खायला घालायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, पीठ मळायचं आहे आणि हे कणिक मळा मळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. एक गुळाची चपाती बनवायची आहे आपल्याला. आणि जेव्हा तुम्ही कणिक मळणार आहे त्याच वेळी भक्तांनो तुम्हाला थोडंसं गूळ पाणी करायचं आहे आणि ते पाणी घालून तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं आहे. यानंतर आपल्याला या कणकेची एक गूळ चपाती जी आहे तर ती बनवायची आहे भक्तांनो. यानंतर भक्तांनो ती एक चपाती ताटामध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या चपातीवरती तुम्हाला भिजलेली मुठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्याचबरोबर दोन केळीसुद्धा ठेवायची आहेत. पिकलेली जी पिवळ्या रंगाची केळी असते तर दोन केळी तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायची आहेत. यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये भक्तांनो थोडंसं हळद, कुंकू आणि अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि एक शुद्ध गाय तुपाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे, घ्यायचा आहे. यानंतर या सगळ्या वस्तू एका ताटात आपल्याला घ्यायच्या आहेत.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये जायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला हळद कुंकू आपण लावायचा आहे, त्या दिव्याने ओवाळायचं आहे आणि काही वेळेसाठी ते ताट तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. दत्त गुरूंचा फोटो मूर्ती असेल तर त्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिव्याने भक्तांनो ओवाळून घ्यायचं आहे किंवा मामांचा फोटो असेल तरी सुद्धा चालेल. पाच मिनिटांसाठी आपल्याला हे ताट तिथे ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर ते ताट तिथून उचलायचं आहे भक्तांनो आणि सरळ तुम्हाला गाईजवळ घेऊन जायचं आहे. आता गाई तुमची घरची असेल किंवा शेजारच्या घरी असेल किंवा तुमच्या घराजवळ बाहेरच्या गायी येत असतील, कोणत्याही गायीला भक्तांनो तुम्ही ही वस्तू खाऊ घालू शकता. गायीजवळ गेल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला गायीच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. गायीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि ही जी गुळ चपाती भिजलेली चणा डाळ आणि केळी आहे तर ती तुमच्या दोन्ही हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि दोन्ही हाताने तुम्हाला गायीला ती खायला घालायची आहे. भक्तांनो, जेव्हा गाय कोणतीही वस्तू खाते तेव्हा ती जिभेने खाते, म्हणजे जिभेने अगोदर तोंडामध्ये घेत असते आणि नंतर खाते. भक्तांनो, जेव्हा ती जिभेने खाणार आहे त्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हातांना झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ही चपाती गाईला खायला घालायची आहे. भक्तांनो, जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होतो तेव्हा तुमच्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी, काही चुकीच्या गोष्टी, तुमच्यामध्ये असणारे काही दोष, भूतबाधा, येडापिडा, तसेच तुमच्या मागे असणारे संकटे, अडचणी ज्या काही असतील तर त्या क्षणामध्येच दूर निघून जातात आणि लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. जर तुम्हाला नसेल तुमच्या हाताने खाऊ घालणं शक्य झालं, तुम्ही तशीच ताटामध्ये ठेवली तरी चालेल. फक्त एक स्पर्श हा गाईला तुम्ही करा. शक्य असेल तर या गाईला आपल्या अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना भक्तांनो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम बाळूमामाय नमः या दोन्ही मंत्राचा तुम्हाला वापर करायचा आहे, जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे भक्तांनो. या सर्व गोष्टी तुम्हाला बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो लक्षात घेतल्या पाहिजेत. या गोष्टी सगळ्या मनापासून ऐकल्या पाहिजेत आणि त्या अंमलात सुद्धा आणल्या पाहिजेत, लक्षात ठेवा भक्तांनो. आता जर तुम्हाला गाईला जर ही गुळ चपाती भिजलेली चणा डाळ केळी खाऊ घालणं शक्य झालं नसेल, तुम्ही हिरवा चारा खाऊ घाला तरी सुद्धा चालेल, तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. तुमच्या घरापासून गाय खूप दूर आहे, तिथे तुम्हाला जाणं शक्य नाही, तर तुम्ही तिथे जाऊन थोडासा चारा घ्या आणि तोच चारा तुम्ही गाईला खाऊ घातला तरी सुद्धा चालतो भक्तांनो. तरीही याचं फळ जे आहे ते तुम्हाला अनंत पटीने मिळणार आहे, जास्त प्रमाणात मिळणार आहे त्याचं फळ. तर चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल भक्तांनो, पण हा एक उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे भक्तांनो, कारण हा उपाय भक्तांनो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हा उपाय जर केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये शंभर टक्के फळ हे तुम्हाला मिळणार आहे भक्तांनो. भक्तांनो, तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला असेल तर भक्तांनो कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा आणि उपयुक्त वाटला असेल तर भक्तांनो या व्हिडिओला तुम्ही लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून भक्तांनो आम्हाला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहित करा. म्हणजे तुम्हाला ज्यापर्यंत पुढील व्हिडिओ पोचण्यासाठी सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा, जेणेकरून मी जेवढे व्हिडिओ तुम्हाला सोडेन ते सर्व व्हिडिओ तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवरती, मोबाईलवरती येतील, लक्षात ठेवा. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे भक्तांनो, भक्तिमय संदेश आहे, हा व्हिडिओ भक्तिमय संदेश तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो. चला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामा प्रसन्न.